कशा तयार करायच्या, आणखीन एक महत्त्वाचं पेजेस कसे तयार करायचे, कारण की तेच महत्त्वाचं हे आहे की ब्लॉग तुम्ही अगोदर ज्यावेळेस आपण पहिलं ट्रेनिंग घेतलं त्या दिवशी ब्लॉग तयार करायला शिकवलं. त्या दिवशी वास्तविक पाहता मी पण काय एवढं बाबासरांकडे लक्ष दिलं नाही. त्यांनी फक्त ब्लॉगला सांगितलं की लिंक क्रिएट करा सर. मला त्या दिवशी माझं नेटवर्कच नव्हतं खरं तर फोनला. त्या दिवशी मी या सरांचं नेटवर्क वायफाय घेतलं आणि म्हणजे हॉटस्पॉट घेऊन चालू केलं. मला ब्लॉग संदर्भात काहीही माहिती नव्हती. मी ब्लॉग काय असतं कधी बघितलेलं नव्हतं. फक्त त्या दिवशी ऐकलं. त्या दिवशी मी लिंक म्हणजे आपली वेबसाईट तयार करून घेतली, ब्लॉग ID तयार करून घेतला. घरी गेल्यानंतर काय ब्लॉग असतो मी यूट्यूबला बघितलं नाही, काय नाही, फक्त मी त्यामध्ये घुसलो. तुम्हाला पण ते करायचं आहे, त्यासाठी थोडा वेळ द्यायचा आहे. महत्त्वाचं मला हे सांगायचं आहे का माझ्यापेक्षा तुम्ही तंत्रस्नेही आहेत, तुम्हाला चांगली माहिती आहे. तुम्ही ब्लॉग ID तुमचा ऑलरेडी आहे, तुमचं बरेचशाचे यूट्यूब चॅनल आहे, बरेचसे ऑनलाईन कामं करतात, व्हॉट्सअप असेल, शाळेचे ऑनलाईन कामं करतात. म्हणजे माझ्यापेक्षा निश्चित सगळ्यांना जास्त माहिती आहे. मी शून्य होतो. मला फक्त त्या दिवशी माहिती मिळाली. मी गेल्यानंतर फक्त थोडा वेळ दिला. थोडा वेळ दिल्यानंतर मी त्याचा पूर्ण अभ्यास केला आणि मी माझा ब्लॉग डेव्हलप केला अवघ्या एका महिन्यामध्ये. सरांनी पण बघितलं असावा. तुम्ही पण चांगल्या पद्धतीने कराल. फक्त एक महत्त्वाचं गोष्ट की ब्लॉगला तुम्ही तयार करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही ज्यावेळेस आपण ब्लॉग ID हे करतो, बरेचशांना आपला ब्लॉग ID काय असतो विसरून जातात. जरी कधी विसरले तर फक्त गुगलमध्ये ब्लॉगर नाव टाकायचं, पहिली लिंक येते, ओपन करायची. ओपन केली की आपला ब्लॉग ID लगेच ओपन होतो. का ओपन होतो? कारण की आपला ईमेल ID त्यामध्ये लॉग इन असतो फोनमध्ये. कधी कधी बरेचशांचा असा पण प्रॉब्लेम येतो की एकाच फोनमध्ये दोन ईमेल ID चालू असतात, तीन असतात, चार असतात. म्हणजे एकाच वेळी जास्त ईमेल ID जर चालू असतील तर अशा वेळी तिथे थोडासा एरर येतो, थोडासा प्रॉब्लेम येतो, कोणाचे पासवर्ड तिथे मागवतात. तर अशा वेळी बरेचशांची अडचण येत्या. ही अडचण माझ्या केंद्रातल्या यांना पण आली होती. ज्यावेळेस मी पहिल्यांदा कृती संशोधन संदर्भात मार्गदर्शन केलं त्या दिवशी मी माझ्या सगळ्यांचा 100% ब्लॉग तयार करून घेतला. त्यांना बरेचशांना माहिती पण दिली, जशी आता मी तुम्हाला देणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, ब्लॉग तयार करत असताना थोडा वेळ प्रत्येकाने आपापला मोबाईल काढा, कारण की मोबाईलशिवाय काही कळणार नाही. त्यामुळे मी जेवढं सांगतोय बरं, रेंज कोणाची अवेलेबल आहे त्याने कृपया हॉटस्पॉट चालू ठेवा, म्हणजे दुसऱ्याला त्याचा फायदा होईल.
ज्यांना रेंज अवेलेबल आहे ते करतील.
काही जास्त काय डेटा जात नाही त्याच्यासाठी. फक्त डाउनलोड करू नका फक्त कोणी काही, म्हणजे त्याचा कनेक्शन चालू राहील, तुम्हाला जास्त वेळ चालेल. थोडा वेळ सर, फक्त एक किती वेळ घेऊ? म्हणजे मी तेवढा
नाही नाही, सांगा सांगा. अहो, ब्लॉग ते महत्वाचं आहे.
बरं, प्रत्येकाने ब्लॉगर नाव सर्च करा क्रोममध्ये. जरी असेल तरी ब्लॉगर नाव सर्च प्रत्येक वेळा तुम्हाला करावं लागतं.
सर करा, ब्लॉगर करा त्यांच्याप्रमाणे चालेल.
ब्लॉगर ओपन झालं की पहिली लिंक ओपन करा ब्लॉगरची.
चालेल ना?
तिथे तुम्ही ऑलरेडी तुमचं जे ब्लॉगरचं वेब पेज आहे ते ओपन झालं असेल. दिसतंय का?
बघा मॅडम, आता सगळं तुमच्याकडनं शिकवूनच घेतात.
सरांना.
डायरेक्ट तुम्ही तुमचं पेज ओपन केलं असू द्या. यांनी डायरेक्ट त्यांचं होम पेज ओपन केलं. ब्लॉगरची लिंक ओपन कोणी केली मला ते दाखवा. एक मिनिट. हे बघा, अशा पद्धतीने दिसतंय का कुणाचं?
बघू.
दिसतंय ना? बरं, आता या साईडला सर्वांनी बघायचंय इथे.
कसं असं दिसतंय का? हां.
प्रोजेक्टर असतं तर बरं झालं असतं.
नाही नाही, असू दे.
सर्वांना दिसलं असतं. इथे साईडला बघा, तुम्हाला तीन रेषा दिसतायत.
अहो, हाय तेच प्रोजेक्टर समजायचं. प्रोजेक्टर कुठं आता?
दिसतायत का?
हां, सर बघा.
तिथे क्लिक करा. आता क्लिक केल्यानंतर इथे बघा, तुम्हाला वेगवेगळ्या टॅब दिसतात.
हां, त्याचे
इथे बघा, न्यू पोस्ट दिसते. प्रत्येकाने आपापल्या फोनमध्ये बघायचं. दिसतंय ते? हा, त्याच्या खाली बघा, post, statistic, comment, earning, pages, layout, theme, setting दिसतायत का? त्या सर्व टॅब आहेत, याच्यावरतीच आपल्याला काम करायचं. तुम्ही जे जे कराल, याच्यामध्ये जे चेंजेस कराल ते तुमच्या ब्लॉगला दिसणार. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला डायरेक्ट तुमचा ब्लॉग जर बघायचा असेल तर तुम्ही इथे व्ह्यू ब्लॉगला क्लिक करून तुमच्या ब्लॉगला जाऊ शकता. पण आधी लगेच क्लिक करू नका. मला जे सांगायचं ते आता ऐकून घ्या. व्ह्यू ब्लॉग केलं की कुठे जाणार?
ते माझं असं येते काय भानगड आहे?
तुमच्या ब्लॉगला जाणार.
नाही, थांबा की.
कुठे जाणार? तुमच्या ब्लॉगला. आता तुमच्या ब्लॉगमध्ये आपल्या ब्लॉगला, आपल्या ब्लॉगवरती आपल्याला काय करायचंय ते सगळं ह्या पेजवरतीच करायचं.
बॅकला घ्या बरं. थोडंसं.
आता यामध्ये तुम्हाला बघा, इथे न्यू पोस्ट दिसते वरती.
आला का? मूळच्या स्थितीत.
हा, तिथे जर क्लिक केलं तर तुम्हाला पोस्ट करता येईल. आता क्लिक करू नका, अगोदर ऐकून घ्या. तिथे तुम्ही काय करणार? पोस्ट करणार. आता ही पोस्ट कोणती असणार? डेली.
कुठं? निळे.
कोणती असते? डेली. जी आपली रोजची जी पोस्ट असते ती असते.
माहिती आहे मला.
पण आपल्याला ती पोस्ट नाही करायची.
निळ्याला, निळा कुठला?
आपल्याला ती पोस्ट करायची नाही. जर ती केली तरी चालते, पण तुम्हाला जर
नाही, निळ्याला म्हणले ना.
ते न्यू पोस्ट करा.
सिस्टमॅटिक जर तुमचा ब्लॉग करायचा असेल तर त्यासाठी इथे बघा, खाली तुम्हाला पेजेस दिसते. नाव दिसते का पेजेस? हा, तिथे पेजेसला क्लिक करा. आता पेजेसला क्लिक केल्यानंतर इथे तुमचे पेजेस दिसतील. किती आहेत?
झिरो.
किती दिसते?
<laughs>
काहींचे झिरो, काहींचे एक, काही बरं, इथे कुणाच्या एकापेक्षा जास्त आहे?
झिरो. झिरो.
नाही, हात वरती करा, फक्त हात वरती करा, मला लक्षात येईल. एकापेक्षा जास्त झिरो आहेत किंवा एक असेल किंवा जास्त असतील. इथे तुम्हाला पेज क्रिएट करायचे आहे. सर, पासवर्ड टाका.
पेज क्रिएट करा बघा. सर करा, त्याप्रमाणे करा.
तुम्ही जर माझे बघितले तर माझे पेजेस किती असतील? 100पेक्षा जास्त झाले असतील.
किती एक महिन्यात?
एका महिन्यामध्ये माझे भरपूर पेजेस आहेत. तुम्ही बघितले तर तुमच्या सगळं लक्षात येईल.
वेबसाईट एकदा पाठवा सगळ्यांना बघायला.
तर इथे बघा, प्लस साईन दिसतंय, एकदा त्याला क्लिक करा.
तिथे येत आहे बरोबर.
दिसतंय का? आता इथे वरती टायटलला तुम्ही सर्वांनी नाव द्यायचं, कृती संशोधन आराखडा. सर्वांचा आता मी टॅबल देतो उपलब्ध.
हो हो.
हा, प्रत्येकाने टाका.
तुम्ही करा हो.
कृती संशोधन आराखडा.
तुम्हाला पाठिंबा आहे आमचा. ओके.
काही नाही, फक्त कृती संशोधन आराखडा एवढं नाव टाका वरती, किंवा कृती संशोधन आराखडा अहवाल नाव टाकलं तरी चालेल. टाकलं का? आता खाली बघा, तुम्हाला दिसतोय इथे पेज ओपन दिसतोय, खाली दिसतंय का?
सचिन सर मला सांगायचं तुम्ही डबल डबल तास घ्यायचा तो नाही सांगत.
इथे तुम्ही जे काही टाईप कराल ते त्यात येणार आहे. आता तुम्ही फक्त एक समस्या विधान खाली टाईप करून ठेवा, त्यामध्ये तुम्हाला सगळे चेंजेस करता येते. फक्त इथे जे टाईप करण्यासाठी खाली जागा दिसते ना, तिथे नाव टाका समस्या विधान आणि तुमचं समस्या विधान टाईप करा. वाटलं 2 मिनिटासाठी वेळ देतोय तुम्हाला. त्याला फॉर्मॅटिंग करण्यासाठी वरती दिसत आहेत बघा, बोल्ड करू शकता, पॅरेग्राफ करू शकता, इटॅलिक करू शकता, अंडरलाईन करू शकता, अटॅच करू शकता, पेज म्हणजे त्याला फॉर्मॅटिंग करू शकता. वरती दिसत आहे, तुम्ही त्याचा वापर तुम्हाला सर्वांना तो येतोच, त्यामुळे फक्त समस्या विधान टाका. टाकलं का?
टाकलं. पण पेज किती घ्यायचे?
हं?
पेज किती घेतले?
किती पण घेऊ शकता अहो.
तिथनं ॲड करायचं का?
खुशाल
तिथे पेज किती घ्यायची? आता का अवघडच आहे का?
आले का? झालं की सर्वांचं मला सांगा फक्त, म्हणजे मला पुढे सांगायचं.
ओके ओके. काही अप्रगत मुलं असतात <laughs> आमच्यासारखी.
हात वरती करा झालं असेल तर. बरं झालं सर्वांचं? बरं, आता झाल्यानंतर सर्वांनी इथे पोस्ट करण्यासाठी इथे बाणाचा आकार दिसतोय का वरती? वरती दिसतोय, त्याला क्लिक करा. सर तुमचं नाव टाईप इथे
करू का पोस्ट मग?
हा पोस्ट करा तिथे. झालं का?
आता पुढे जाणार कन्फर्म म्हणताय.
हां, कन्फर्म कर, बरोबर आहे.
हा करा.
आता काय आलं?
आलं की काय ते?
ते पूर्ण सुरू झालं का?
झालं का सर्वांचं? पोस्ट झाली का?
कृती संशोधन आराखडा
हां, कृती.
नंतर तुम्ही बदला.
अहवाल
हां.
तुम्ही काही कमी लिहिलं असेल तरी असू द्या, तुम्हाला त्यामध्ये बदल करता येतो.
शिकायसाठी
हां हां.
तुम्हाला त्यामध्ये तुम्ही डिलीट पण करू शकता, अधिक पण माहिती भरू शकता, त्यामुळे काळजी करू नका.
चेंज करता येतो. बस.
तिथपर्यंत केलं का? हा, केल्यानंतर आता पुन्हा इकडे बघा, आता इथे दिसत आहेत का? आता वाढले का? 0 होता 1 आले का? 1 आले का?
हा वन आलंय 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 वन आलंय पेज.
2 आले का? किती आले मॅडम तुमचे? आले का? हा, तुम्हाला जर पुन्हा बदल करायचा असेल तर तिथे क्लिक करायचं, ते पुन्हा ते पेज ओपन होणार, त्यामध्ये तुम्ही अपडेट करायचं.
एक आलंय. पुन्हा त्याच्यावर करा. हे हे हे
तुम्हाला जी काही माहिती भरायची ते पेजमध्ये अपडेट करायचं.
येतं त्याच्यावर हो.
इथपर्यंत सगळ्यांचं झालं
काय आलं?
मूळचं पेज आलं का?
का?
हो, तर ह्याच्यात क्लिक करायचं
अरे झालं, सर्वांचं झालं का हो?
आलं आलं राव.
करायचं डिलीट.
मला ते विद्यार्थ्यांना बोलायची सवय आहे, सॉरी, असू द्या.
सांगा हो तुम्ही, तुम्ही चुकला तरी काय नाही, आम्ही विद्यार्थीच आहे ना हो.
आता बघा इथे सर्वांनी हा जो कृती संशोधन आराखडा तयार केलेला आहे, आता हे पोस्ट केलेला आहे सर्वांनी, यामध्ये मी पुन्हा मागे जातो.
नुसतंच बिस्किट भागवणार नुसतंच बिस्किट,
इथे तीन रेषा दिसत आहेत बघा, त्याला क्लिक करा.
नुसतं बिस्किटावर तुम्ही. चहा आहे नंतर आहे का? ह्या सरांचा आमच्या द्या.
क्लिक केलं का? हा सगळ्यात
ह्या
तिथं राहिलं.
प्रथम आता सर्वांनी थीमला क्लिक करा एकदा.
सरांचं एक ठेवला तिथं.
थीम सगळ्यांचं रंगीत करून घेतो.
कुठं कुठं?
थीम थीम सुरुवातीचा टॅब
ए थीमला बघा,
हां, झालंय माझं आहे, मला माहित आहे.
दिसतोय,
थीम कुठं आहे बघा की,
माहीत आहे सर.
टॅब दिसतोय का सर्वांना?
कुठं थीम आहे?
इथे थीम बघा दिसतंय का?
माझं हे झालंय या, माझं प्रशिक्षण झालंय याचं.
हा थीम
ठीक आहे, सिम्पल हो.
चालू आहे.
मध्ये तुम्हाला इथे थीम दिसतील.
मग आम्हाला द्या की बनवून ती थीम कशी.
हो, माझं झालंय की सगळं.
थीम दिसतायत सर्वांना?
माझी वेबसाईट आहे याच्यावर.
हा, आता वरती घ्या, तुम्हाला जी थीम आवडेल ती तुम्ही सिलेक्ट कोणतीही करा, तुम्हाला जी आवडेल तीच थीम तुम्ही
सिम्पल. नाही नाही,
सिलेक्ट करा.
सिलेक्ट करा.
अहो सिम्पल करावं लागते सर, सिम्पल थीम करावं लागते.
थीम तुमचं ते डिझाईन तयार होणार.
त्याला चार्जेस आहेत, त्याला चार्जेस आहेत ना
हां, पुढं पाठवायचं असेल तर.
नाही नाही, फ्री आहे, चार्जेस वगैरे नाही
बाकीच्या थीमला.
अहो पण तुम्हाला माहीत नाही, पुढं पाठवायचं असेल तर.
करायचे, फ्रीवालीच करा.
हां, मॅडमना सांगा.
तुम्ही सांगा ना.
सिम्पल करा हो, सिम्पल सिम्पल थीम करा.
चार्जेस वगैरे काही नाही, फ्रीवाली.
सिंपल का?
हां
बघू सिम्पल थीम बघू.
हे बघा, मी एक ही घेतो आता,
हां
सिंपल कुठली काय पहिली नंबरची?
समजा कोणती पण घ्या, काय अडचण
हां हां हां
हां, तुम्हाला जी वाटते ती घ्या.
नाही.
हो का, हे बघा, मी घेतली ही माझी, ठीक आहे,
हे बघा दिसते, ही थीम मी सिलेक्ट करतो.
ओ थीम, ओ थांबा जरा सर.
माझं तयार आहे.
सर इथं थीम मॅडमना कशी ती निवडायची सांगा.
ही पोस्ट करा आता.
सिंपल.
हो, थीम मध्ये तुम्ही आता जा.
तुम्हाला कुठली डिझाईन पाहिजे थीम?
ही कुठली डिझाईन तुम्हाला पाहिजे ती एक सिलेक्ट करा, कोणती पाहिजे सिलेक्ट.
हे बघा माझं दाखवतो तुम्हाला, हे आहे का माझा ब्लॉग बघा, झाला आहे माझा ब्लॉग.
ब्लॉग झाला का तुमचा? जरा ह्यांचं लय जोरात आहे राव.
हो का, झाला हे माझा ब्लॉग आहे का.
नाही नाही, थीम तयार दाखवा कशी झाली
ठीक आहे, थीम
बर,
बघा.
सिम्पल थीम. हो का, माझे फोटो बिटो.
सिलेक्ट केलं सर्वांनी. आता तिथे थीमला क्लिक केल्यानंतर तीन नावं दिसतात बघा, प्रिव्ह्यू,
हां,
हो का,
कस्टमाइज आणि अप्लाय. तुम्हाला अप्लाय करायचे, काय करायचे?
आहे का
अप्लाय. सर्वांनी अप्लाय करा.
सक्सेसफुल.
झाली का सक्सेसफुली? आता सर्वांनी काय करायचं, पुन्हा वरती तीन रेषा दिसत आहेत तिथे बघा, तुम्हाला बदल करता येतो.
तीन रेषा कुठं आहेत?
काय सांगितलं?
आता पुढे बघायचं.
बदल करता येतो.
खाली खाली व्ह्यू मध्ये बघ,
तुम्ही कोणती किती वेळा बदलू शकता.
व्ह्यू मध्ये
हे तीन रेषा इथं आहेत वर. वर तीन रेषा बघा कुठे नुसतं
आता
नाही, हे माझा ब्लॉग
बघा.
सर्वांनी तीन रेषाला पुन्हा क्लिक करा
वेगळा आहे.
थांबा एक
आणि इथे लेआउटला क्लिक करा.
अहो थांबा सर, अप्रगत विद्यार्थ्यांचा विचार करा. <laughs> तुम्ही फास्ट सांगू नका.
मोबाईल सेटिंग करावं लागते, खाली सेव्ह करावं लागतं,
डेस्कटॉप साईट केली का?
कस्टम करायचं.
डेस्कटॉप साईट केली का सरांनी?
सर्वांनी झाले अप्लाय. बरं, आता सर्वांनी काय करायचं, लेआउटला क्लिक करा.
लेआउट कुठं आहे बघा सर.
आणि एक महत्वाची गोष्ट, आपण पेजेस बघितलं ना, आपण एक पेज ऍड केलं होतं, तिथे तुम्हाला प्लसचं साईन होतं ऍड करायसाठी, लक्षात आलं सर्वांच्या?
अरे तुमचा व्हिडिओच गेला होय. व्हिडिओ आहे तुमचा का काय?
तिथे तुम्ही मल्टिपल पेजेस करू शकता, तुम्हाला जे जे पाहिजे असेल ते ते तुम्ही पेजेस बनवू शकता.
लेआउटला आराखडा घ्यायचा, न्यू बार.
शकता.
ओके, आता मी सध्या एकच पेज सांगितलेलं आहे. बरं, आता याच्यामध्ये तुम्हाला बघा काय दिसतंय, हेडर वगैरे ते
हो का सर, माझा ब्लॉग आहे,
झाला. अरे तुमचं छान झालं राव.
सगळे दिसतात का?
हे कळलं
तुम्हाला जर मोबाईलमध्ये पूर्ण दिसत
व्हिडिओ टाकला होय त्यात.
हां नाही,
नसेल तर इथे तीन डॉटला क्लिक करून तुम्ही डेस्कटॉप साईट
नाही दिसतंय काय व्हिडिओ? ही ही
ही कृती संशोधनाचा व्हिडिओ आहे.
करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला पूर्ण पेज दिसेल.
हा मग ती टाकला कसा काय?
हो, ऐका ना, हे बघा ना, काय काय आलं.
दिसतंय का? दिसत नसेल तर डेस्कटॉप साईट करा.
ते माहिती भरायला लागते
हेडर
कशी
असं खाली,
फुडर हेडर वगैरे <laughs> हेडर हेडला काय लिहिणार अमुक काय ते डिझाईन तयार करायचे आहे सर, त्यांना द्या की करून.
करायची? कॉर्नरला तीन डॉट दिसतात, त्या तीन डॉटला क्लिक करायचं आणि डेस्कटॉप साईट क्लिक करायचं, म्हणजे पूर्ण पेज दिसतंय. दिसतंय का?
पण लय वेळ लागतो त्याला, लय म्हणजे लय वेळ लागतो.
हा, बरं, यामध्ये तुम्ही जेवढे चेंजेस कराल त्या पद्धतीने तुमचा ब्लॉग तयार होणार आहे.
महत्वाचं काय ते सांगा फक्त, काय डिझाईन.
त्यामध्ये हेडर आहे, फुटर आहे, तुमचं जे टायटल आहे ते टायटल आहे. तुम्हाला जर वाटलं तुम्ही जे ब्लॉगला टायटल दिलेलं आहे ते टायटल सुद्धा तुम्ही इथे बदलू शकता. यामध्ये तुम्ही अजून काय करू शकता, इथे सर्व दिलेलं आहे, तुम्ही त्या प्रत्येकाला क्लिक करून तुम्ही नंतर घरी गेल्यानंतर ते बघा,
हेडरला काय टाकायचं त्यांना विचारा की.
हेडरला म्हणजे हेडिंग टाकायचं हो.
ते घरी गेल्यानंतर तुम्ही प्रत्येकाने ओपन करून बघा काय चेंजेस होतात.
हेडर म्हणजे तुमच्या वेबसाईटचं हेडर सर, तुमच्या वेबसाईटला ब्लॉग स्पॉटला काय टाकणार ते हेड.
सांगतो. बरं, यामध्ये आपण बघू.
असं आलं ते पुढं लेआउट केल्यानंतर.
मुलांना घेऊन पुढे पुढे जावा सर.
करायचं आणि तुमच्या तुमच्या ब्लॉगला जावं लागेल. बॅकला बॅकला. बर, इथपर्यंत आलं सर्वांचं. आता यामध्ये.
लय बाबा डेंजर कॅमेरा. एवढं सोपं नाही.